नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलच्या नवीन एका व्हिडिओत. तर मित्रांनो, आता मी जाते गावाक आणि इलय bhandup ना, bhandup ते कणकवलीचा प्रवास होता आमचो. माझ्यासोबत आहे जयदीप, तुमका दाखवतोय मी. चला, आता वडखळवरून ट्रॅफिक लागला जाम. बघा जयदीप, हा वडखळवरून ट्रॅफिक सुरू झालेला असा. हा बघ, असा का लाल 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 दिसता असा. पहिलं व्ह्यू बघून घ्यावा, एक नंबर व्ह्यू हा. चला जाऊया, तुमका दाखवतोय आजचा प्रवास कसा होता तो. Let's go. तर मित्रांनो, हे बघा किती बाईकवाले जातात. बाईकवाले तर अक्षरशः मरणाचे बाईकवाले होत. चला, ट्रॅफिक जाम. ही आपली लाल परी कोकणातली.
वडखळ नाक्यापर्यंत जा.
तर मित्रांनो, bhandupवरनं आम्ही 4 वाजता निघालो. तर वडखळपर्यंत काय ट्रॅफिक नाही होता. तर वडखळला पोहोचल्यावर ट्रॅफिक पूर्ण जाम झाला असा. तर आता हळूहळू जाता आमची बाईक. तर चला बघूया आजच्या दिवसात काय काय होतं, तुमका दाखवतोय. पाऊस नाही हा, हे बघा थोडंसं भरलो हा. तर मित्रांनो, आता मी पळसला पोहोचलो आणि पाऊस चालू झालेलो असा. तर बाजू कशी ट्रेनची पटरी असता, थंय ना kokan कन्या ट्रेन वगैरे जातात. तर चला, तुमका तो पाऊस गेल्यावर भेटतोय. मित्रांनो, ganpatiसाठी कोकणकरांच्या सेवेसाठी लाल परी बघा, नाव बी मस्त लिहून ठेवलेलं लाल परी. झोपले सगळे, डेकोरेशन करूचा म्हणून झोपून दिले नाही सगळ्यांनी. जाम. चला जाऊया. हे बाईकवाले बघा कसे लेफ्ट होते. आता मित्रांनो पावसाचं वातावरण परत झालं. अर्ध्या अर्धा पाऊस लागता, 5-5 मिनिटावर, 5-5 मिनिटावर लागता, परत थोडं गेल्यावर फिरून येतात. मित्रांनो, नागोठणे गेलाव, खड्डे बघा, खड्ड्यात रस्ते होत की रस्त्यावर खड्डे ता समजत नाही काय.
मातीचा खुळखुळा होईल.
हे बघा खड्डे बघा कसे काय, आणि ब्लॉक पण ते निघालेले असतात अर्ध्या.
हा एवढा का फास्ट चालला? बरा चाललाय. 80 ने येतोय आणि समोर हे कर.
तर मंडळींनो, माणगावला पोचले आता. वाजले किती असतील रे? 7:45 वाजले. आता माणगावला पोचले. ट्रॅफिक पूर्ण माणगाव पासून जाम झालेला असा. तर आमची टू व्हीलर आहे म्हणून आम्ही चाललो साईड साईडने. हे बघा भाऊ आमचा होता 221. मित्रांनो, ट्रॅफिक बघा पूर्ण जाम हा. मित्रांनो, माणगावचा ट्रॅफिक बघा, भरपूर पर्यंत मागला लाईन लागली आहे. पूर्ण ट्रॅफिक जाम, इथपर्यंत ट्रॅफिक होता. तर चला जाऊया. मित्रांनो, माणगावच्या पुढे इला असाव. आता महाड येतला. तुमका एक व्ह्यू दाखवतो, एक नंबर व्ह्यू असा बघा. व्ह्यू एक नंबर हा. आणि यो आणलंय माझं फिशिंगचं रॉड आणलंय, mumbai घेऊन जातोय तो फिशिंग रॉड. तर उद्या आजची सफर कशी होता आपली कोकणात जाऊची. पहिल्यांदाच जातोय बाईकने. आता मी चालत होतोय, तो दमलो जरा म्हणून मी घेतलंय मग. चला जाऊया पुढे. बघा आता लालपरी येत सगळे रपरपावून. आता पुढे काय ट्रॉफिक नाही याकडे. आणि बाईकवाले अक्षरशः मरणाचे जण. तर चल. तर मित्रांनो, आता आम्ही कशेडीच्या बोगद्यात इलेला असाव. आता भुतूर घुसताव आम्ही दोघे. चला चल जयती भावा, डोंगर बिंगर बघून घ्यावा, एक नंबर आकडे. चला कशेडी बोगदा, भुयार भुयार.
पण फाटे होते मागना. व्हिडिओत बघला असताना. हा? हा. एक नंबर बांधल्यानी हा बोगदो. बघा, हयसून पण एक भुयार हा. एक नंबर, एक नंबर. हा?
युटर्न मारूचो असलो ना.
हा. मित्रांनो, तुमका ते भुयार दिसता ते युटर्नसाठी असा, म्हणजे बोगद्यात पण तुम्ही युटर्न मारू शकता. तर आता प्रगती झालेली आहे बघा, हयसून पण काढतो. लय मोठो हा. कशाने बोगदो आता आम्ही मित्रांनो पार केला. बाहेरचो व्ह्यू बघा, एक नंबर आहे. पाऊस पण मस्त आहे आता, बारीक बारीक हा पाऊस. मौसम मस्त झालेलो असा. तर मित्रांनो, आता मी नांदगावाक पोचलो असोय आणि रोड पूर्ण सगळे मोकळे असत, म्हणजे तकडे महाडपासून जरा 15-15 मिनिटावर ट्राफिक होता, नाहीतर तो थंयसून ना पूर्ण रोड मोकळे असत, इलाव सरसरावून. आता वाजले असत, किती वाजले रे जयदीप?
3:17.
आता वाजले असत 3:17. तर आता डायरेक्ट आता जातले कणकवलेक, जयदीप थंय ना तकडे पुढे जातलो. तर आता मी व्हिडिओचं हयच एंड करतोय, पाऊस पण जोरात लागता. तर अशाच तुमका व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा व्हिडिओ. तो तर बाय बाय, चला.